JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
दुचाकीवरून एक जण मृतदेह घेऊन जात असल्याची माहिती मध्यरात्री पोलिसांना मिळाली. त्यावरून आंबेगाव आणि भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या मार्शलनी भूमकर पुलाजवळ एकाला पकडले. तो सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं देत होता. त्याला घरी नेल्यावर आठ वर्षाच्या मुलानं वडिलांनी आईचं गळा दाबून मारल्याचं सांगून वडिलांचं पितळ उघडं केलंय. पोलिसांनी पतीला अटक केली आहे. राकेश निसार असं अटक केलेल्या पतीचं नाव आहे, तर बबिता निसार असं खून केलेल्या पत्नीचं नाव आहे. स्वयंपाक करण्यावरून आणि घरात पैसे न देण्याच्या कारणावरून झालेल्या वादात राकेशनं बबिताचा आपल्या आठ वर्षाच्या मुलासमोर गळा दाबून खून केलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास पोलीस नियंत्रण कक्षाला एक फोन आला. एक जण संशयितरित्या गाडीवरून काहीतरी घेऊन जात असल्याचं सांगितलं. त्यानंतर आंबेगाव आणि भारती विद्यापीठ पोलिसांनी परिसरात तपासणी करून भूमकर पुलाजवळ दुचाकीवरून जाणाऱ्या एकाला हटकले. तेव्हा तो गाडी सोडून पळून जाऊ लागला. पोलिसांनी त्याला पकडून चौकशी केली. हा मृतदेह कोणाचा आहे, हा कुठून आणला, तू कुठे घेऊन चाललाय अशी चौकशी सुरू केली. सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तरे दिली. मित्रानं हा मृतदेह मागवलाय, त्याला खेड शिवापूरजवळ नेऊन देतो असं सांगितलं. त्या अगोदर फाशी घेतली असल्याचं पोलिसांना सांगितलं. त्यामुळे पोलिसांचा संशय वाढला. पोलिसांनी त्याला तुझं घर कुठे आहे असे विचारून त्याला घरी घेऊन गेला. त्याचा आठ वर्षाचा मुलगा झोपलेला होता. पोलिसांनी या मुलाकडे चौकशी केल्यावर त्यानं पोलिसांना वडिलांनीच आईला मारून टाकल्याचं सांगितलं. राकेश हा मजुरी करत होता. आलेले सर्व पैसे तो गावी पाठवून देत असे. बबिताला घरखर्चासाठी काहीही पैसे देत नसे. त्यावरून त्यांच्यात वाद होत असे. सोमवारी रात्री जेवणावरून त्यांच्यात वाद झाला. त्यावर बबिता हिनं पैसे नसल्यानं जेवण कसं बनवायचं असं सांगितलं. त्यावरून त्यांच्यातील वाद विकोपाला गेला. तेव्हा राकेशनं बबिताचा गळा दाबून तिला मारून टाकले. त्यानंतर तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तो घेऊन चालला होता. जागरूक नागरिकानं याची माहिती पोलिसांना कळवल्यानं खुनाचा प्रकार उघडकीस आलाय. आंबेगाव पोलिसांनी नांदेड सिटी पोलिसांकडे राकेश निसार याला हवाली केलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.